कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्या विधानावरून समाजातील सामाजिक धार्मिक वातावरण चांगलंच तापलं असून आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस प्रभावती घोगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राहाता पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात समाजात धार्मिक, राजकीय आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे भडकाऊ व द्वेषपूर्ण भाषण करणाऱ्या कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्या विरोधात तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात स्वतःला कीर्तनकार म्हणवणारे संग्राम भंडारे हे महाराष्ट्रात विविध ठिकाणी सातत्यानं भडकाऊ व द्वेषपूर्ण विधाने करत असल्याचं म्हटलं आहे. तर अलीकडेच त्यांनी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात अत्यंत आक्षेपार्ह आणि जीवाला धोका निर्माण करणारी विधाने केली आहे. त्यांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असं थेट वक्तव्य करून हिंसक प्रवृत्तीला प्रोत्साहन दिले असून ही एक गंभीर धमकी आहे. ही बाब लोकशाही व कायद्याच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर असून यामुळे समाजात असंतोष व तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संग्राम भंडारे हे सतत नेते मंडळी व कार्यकर्त्यांबाबत अपमानास्पद वक्तव्य करून सामाजिक ऐक्य बिघडवण्याचा आणि सार्वजनिक जीवनात अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर प्रभावती घोगरे, ॲडव्होकेट पंकज लोंढे, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे, राजेंद्र निर्मळ, मधुकर घोरपडे, अनिल बोठे, अनिस शेख, शाभराव घोगरे, सचिन घोरपडे, संतोष अनाप, उत्तम मते आदींसह कार्यकर्त्यांची नावे आहेत.
अध्यात्म, धार्मिकपणा किंवा रसाळवाणी पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन सेवा करायची सोडून म्हणजे याच्यावर बोलतात, राजकीय गोष्टींवर बोलतात. हे कश असं कुठं बोललं जातं का? थोरात साहेबांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं हे कशा पद्धतीनं केलं, ह्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तुम्ही त्यांचे यूट्यूबवर किंवा इतर प्रसार माध्यमावर त्यांचं बोलणं बघा, खरंच हे हरिभक्त पारायण वाटतात का? इतके तावा तावाने आणि आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणजे धमकी देता का? तुम्ही नथुराम गोडसे कोण होते म्हणजे तुम्ही त्यांना आदर्श मानता का? आम्ही सर्वजण धर्माला मानणारे आहोत, म्हणजे काय तेच मानतात असं नाही. वारकरी संप्रदाय संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सर्व पक्षाचे लोक कीर्तन सेवा ऐकण्यासाठी येतात. आम्ही सर्व श्रीराम असेल, विठ्ठल असेल, सर्व देवतांना मानणारे आहोत. धर्माच्या नावाखाली असं एकदम दहशतीची, दादागिरीची वक्तव्य त्यांनी केलं आणि डाय साहेबांना म्हणजे म्हटले की तू तुम आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, म्हणजे त्यांच्या जीवाला धोका आहे, असं अशी अपप्रवृत्ती त्यांची आहे. त्याचबरोबर इतरही आता ते लोक त्याबाबत उलटसुलट वक्तव्य करत आहेत, तरी या भंडाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस यंत्रणेला मागणी आहे. म्हणून आम्ही सर्व इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
गुन्हेवाडी येथील हरिनाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे या स्वयंघोषित महाराजांनी ज्या पद्धतीने त्या कीर्तनामध्ये आपली भूमिका मांडत असताना, एकांगी भूमिका मांडत असताना फक्त एका पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेत कीर्तनाची स्व ती एकंदरीत सुरुवात होती किंवा त्या पद्धतीनं ते हिंदुत्वाला टच दिला जात होता. परंतु त्या ठिकाणी खाली जे श्रोते बसलेले होते हे कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे नव्हते. हे सगळे भागवत धर्माला मानणारे किंवा सगळे धार्मिक वृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसलेले होते. परंतु एकांगी भूमिका मांडत आहे म्हणून खाली एक जण कार्यकर्ता उठला, तो काय काँग्रेस पक्षाचा आहे, तो साहेबांचा पी आहे किंवा तो त्या भाजपच्या विरोधातला आहे म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केलेला नव्हता. परंतु महाराज एक गोष्ट विसरलेले होते, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. तिथं फक्त पांडुरंगाचं गुणगान गायचं असतं, तिथं फक्त पांडुरंगाच्या विषयी बोलायचं असतं. पांडुरंगाला असं वाटतं इथं माझं गुणगान गायलं जातं, तिथं पांडुरंग येऊन उभा असतो. म्हणून संत सुद्धा म्हणतात आमचं गुणगान गाऊ नका. संतांची ही भूमिका आहे. परंतु संत परंपरेमध्ये संतांच्या शिकवणीचा अजिबात अभ्यास नसलेले हे संग्राम भंडारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत होते. त्याला विरोध करण्यासाठी ते लोक उठले, परंतु धर्माला विरोध केला जात आहे. म्हणजे आज धार्मिक लोकांना धर्मांध केलं जात आहे. जे लोक धर्माला मानतात त्यांना धर्मांध करायचं, त्यांना धर्माच्या आडून प्रचंड विद्रोही बनवायचं आणि अशा पद्धतीचं जे संगमनेरमध्ये काट कटकारस्थान सुरू आहे हे निंदनीय आहे. आम्हाला आता काय व्हायचं म्हटलं ते नथुराम गोडसे व्हायचं. मला एक कळत नाही, तुम्ही खरंच नथुरामाला मानताना, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. आम्ही सकाळी घरातून निघताना सगळ्या देवांची पूजा करूनच घरातून निघणारे आहोत. म्हणजे आम्ही हिंदू धर्माला मानत नाही का? इथं आलेले सगळे, तिथं बसलेले सगळे आणि ह्या भारतातले सगळेचे सगळे लोक हिंदू धर्माला मानणारे आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला पाहिजे. हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम धर्माचा आदर केला पाहिजे, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचा आदर केला पाहिजे. कारण हा सर्व धर्म समभावाचा हा देश आहे. अशा देशामध्ये तुम्ही फक्त धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक भांडणं उभी करायची. आणि आजच्या काळामध्ये थोरात साहेबांची जी इमेज आहे संपूर्ण राज्यामध्ये, अगदी विरोधातले एक नंबरचे नेते, मग त्याच्यामध्ये मुनगंटीवार असू द्या, देवेंद्र फडणवीस जी असू द्या, कोणताही देशातला असू द्या नेता, तो साहेबांच्या विषयी आदराने बोलतो. परंतु काही लोकांना साहेबांच्या विषयी प्रचंड त्यांना असूया, द्वेष, ॲसिडिटी झालेली आहे, त्यांना सारखी मळमळ होते. परंतु ही मळमळ भविष्य काळामध्ये कमी केली जाईल आणि साहेबांच्या विषयी ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जातं या वातावरणाला आम्ही वेळेला उत्तर देऊ. कारण आगामी आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणूक आलेल्या आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने परत या महाराजांच्या माध्यमातून धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक रंग द्यायचा आणि निवडणुका परत जिंकायच्या असा त्यांचा मनसुबा आहे. परंतु जनता आता सुज्ञ झालेली आहे. अशा कोणत्याही प्रलोभनांना, अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अशा कोणत्याही प्रकरणांना लोक बळी जाणार नाही. अतिशय योग्य पद्धतीने पुढचे सगळे राजकीय प्रवास होतील. कुणीही अशा प्रकारच्या भूमिकांना बळी पडू नये अशी आजच्या निमित्ताने आमची विनंती आहे. आणि आज आम्ही राहता पोलीस स्टेशनला प्रभा काकी, आमचे सगळे महाविकास आघाडीचे शशिकांतजी लोळगे, धनुभाऊ गाडेकर या सगळ्यांच्या सगळ्यांना सोबत घेऊन आज निवेदन दिलेलं आहे. नथुराम गोडसे होण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर नथुराम गोडसे व्हावं, परंतु महात्मा गांधी जर साहेबांना केलं तर देश आज नथुराम गोडसेचं गुणगान गात नाही. महात्मा गांधींचे फोटो तुम्ही पाच सगळ्या शासकीय कार्यालयात आहे, नथुराम गोडसेंचा फोटो कुठं नाही. आम्हाला काय जास्त भानगडीत पडायचं नाही. फक्त तुम्हाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर आम्ही महात्मा गांधी आहोत, पण आता आम्ही पूर्वीचे महात्मा गांधी नाही. आम्ही पण तुकाराम महाराजांचे जसे वारकरी आहोत ना, तसे तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धारकरी सुद्धा निर्माण केलेले होते, हे विसरू नका, हे आजच्या निमित्ताने सांगतो.
या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांनी, तथाकथित महाराजांनी त्या ठिकाणी या देशाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विरोधात जे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, याचा अर्थ की तुम्हाला थोरात साहेबांना मारायचा कट तुम्ही रचलेला आहे का, असा प्रश्न सर्व मतदारांच्या मनामध्ये, सर्व नागरिकांच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यांनी सत्य, अहिंसा, सदाचार, प्रेम, प्रीतीची शिकवण या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली आहे. यामध्ये जी अहिंसा आहे आणि तुम्ही नथुराम गोडसे व्हावे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही हिंसेचं समर्थन करतात, म्हणून तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत का? तुम्हाला हबप होण्याचा अधिकार आहे का? कारण हरिभक्त पारायण जे लोक आहेत ते अहिंसेचे प्रचारक आहेत आणि तुम्ही हिंसेचा प्रचार त्या ठिकाणी करत आहे. म्हणून या झालेल्या सर्व गोष्टींचा आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.
हे म्हणतायत थोरात साहेबांना आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल, जो शांत संयमी असा नेता संपूर्ण महाराष्ट्राला ख्यात आहे, अशा नेत्याबद्दल असे विभत्स वक्तव्य करणारा हा नथुराम, त्याचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता हिंसेचं समर्थन करणारा हा हबप होईल कसा? वारकरी संप्रदायाने शिकवण दिली की अहिंसा आणि सत्व हे चांगलं तत्व आपण पाळलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे आणि चांगली शिकवण वारकरी संप्रदायाने दिली. परंतु हा माणूस वारकरी संप्रदायाचा नाही, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करणारा, वक्तृत्व करणारा हा माणूस. ह्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि शासनाची ही जबाबदारी आहे. नथुराम गोडसे होऊन खून करायचे असं मग वक्तव्य करणारा हा मात्र संत नाही. हा.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.